प्रभाग क्रमांक चौदा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट उमेदवार सर्वसाधारण महिला गट बानू बेगम अब्दुल सत्तार यांचे प्रतिनिधी शेख समीर यांनी युसीएन टीव्ही न्यूजच्या माध्यमातून प्रभागातील अनेक समस्यांबाबत चर्चा केली व एनसीपी अजित पवार गटाच्या उमेदवार निवडून आल्यास प्रभागातील प्रमुख समस्या कायमच्या संपुष्टात आणण्याचे आश्वासन दिले.
एकदा एकदा हा अजून अजून एकदा.
जयकारा माँ शेरावाली का बोल
कहोगे आज माताजी सप्तशृंगी का महाप्रसाद का भव्य कार्यक्रम रखा गया है. किती वर्षापासून
हे एकोणीसशे नव्याण्णव ला पहिल्यांदा आम्ही मंदिरात आलो होतो आणि तेव्हापासून जे सुरू झालंय दर्शनापासून सुरुवात म्हणजे दोन हजारापासून ते चोवीस वर्ष झाले हा प्रसाद चालू आहे. मध्ये दोन वर्ष खंडित झाले होते, म्हणजे एकवीस वर्ष पूर्ण झाले या कार्यक्रमात.
आज काय काय कार्यक्रम घेण्यात आले मंदिरात सकाळपासून?
आज सकाळपासून देवीचा अभिषेक झाला, नवचंडी होम झाला, याच्यात पूजेला बसलेले होते, महाआरती झाली आणि विश्वशांतीसाठी आई जगदंबेला प्रार्थना करण्यात आली.
महाआरतीसाठी कोणी विशेष प्रमुख पाहुणे आले होते का मंदिरात? कोणी
नाही, इथले सर्व लोक.
या मातेच्या आजच्या कार्यक्रमानिमित्त भक्तांना काय आवाहन करणार?
राष्ट्रहित, धर्महित आणि समाजहित येणाऱ्या काळात ह्या तीन गोष्टी जर आपण आत्मसात केल्या तर माझ्या वतीने अखंड भारतासाठी ही गोष्ट चांगली राहील. आम्ही हिंदू आहोत आणि सनातन धर्माला मान्यता सर्वांनी द्यावी. प्लस जर हा राष्ट्र सुरक्षित राहिला तर आपला धर्म राहील आणि धर्म सुरक्षित राहिला तर हा पूर्ण समाज राहील. आणि आई जगदंबा चरणी ही हीच प्रार्थना आज केली.
मॅडम, सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, तुम्ही सर्व महिलांना काय आवाहन कराल?
मी सर्व महिलांना सांगेल, ज्यांनी गेल्या पाच वर्षात तुमच्या तीनच गरजा महत्वपूर्ण असतात, पाणी, वीज आणि रस्ते, हे ज्यांनी प्रामाणिकपणे पूर्ण केलं असेल, चेहरे बघून मत नका देऊ, त्यांचं काम बघून त्यांना मत द्या.
आपलं नाव सांगा.
विजया अवस्थी, छत्रपती संभाजीनगर. जय हिंद.
सकाळपासून सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी भाविकांची खूप मोठी गर्दी होत आहे आणि आज महाप्रसादांचा भव्य मोठा कार्यक्रम घेण्यात आला. सर, किती वर्ष झाले या कार्यक्रमाला आणि काय सांगाल या निमित्त?
हे आमचं चोवीसवं वर्ष आहे. मध्ये दोन वर्ष आम्हाला करता आलं नाही कारण कोरोना काळ वगैरे होता. तर हे चोवीस वर्ष आमची श्रद्धा आहे, आमची कुलदेवी आहे. आम्ही पूर्ण सहपरिवार इथे उपस्थित असतो आणि खूप जण आहेत आमच्यासोबत, ते सहपरिवार इथं दरवर्षी उपस्थित असतात. आधी हा भंडारा आम्ही कोजागिरीला करायचो, पण ते कोजागिरीमध्ये काय असतं, सिटीमध्ये सुद्धा भंडारे असतात आणि विशेष करून शाकंभरी पौर्णिमा जी आहे या मंदिरचा स्थापना दिवस आहे. तर देवी आम्ही करतो म्हणजे देवी करून घेते आमच्याकडनं, आम्हाला त्याचं काही नाही, देवीच्या इच्छेनेच सगळं काही होतं.
मंदिराला किती वर्ष स्थापनेला झालेले आहेत?
मंदिराला एकोणीसशे सव्वीस वर्ष झाले, एकोणीसशे नव्याण्णव ला स्थापना झाली आहे मंदिराची.
या निमित्तानं आजच्या सप्तशृंगी मातेच्या या प्रगट दिनानिमित्तानं तुम्ही भक्तांना काय आवाहन करणार, काय संदेश देणार आजच्या निमित्ताने?
भक्तांनी बघा, आता मंदिरात आपलं जाणं येणं ठेवलं पाहिजे, श्रद्धा ठेवली पाहिजे. आणि तुम्ही असं नाही देवीलाच, पण कुठेही श्रद्धा ठेवा. तुम्ही जिथं श्रद्धा ठेवाल तिथं तुमचं काम दैव बरोबर करतात.
आज
संघटन महत्वाचं असतं. अशा मंदिरात येणं जाणं केलं तर तेवढं संघटित होतो, एक दुसऱ्याची भेट होते. आजकाल मोबाईल आणि टीव्हीमुळे मुलं भेटत नाही. बघा आता इथे मुले मुले आलेली आहेत, मुलं खेळतात, एकमेकांशी भेटतात. आता घरी असते तर मोबाईल घेऊन बसतात, टीव्ही बघत बसतात. तर अशा ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी येणं आणि मंदिरात येणं ते अतिउत्तम आहे. पुढच्या पिढीला याचे संस्कार मिळतात.
मंदिरात आज सकाळ पासून काय काय उपक्रम घेण्यात आले?
मंदिरात चंडी यज्ञ झाला आणि चंडी यज्ञ झाल्यानंतर पूर्णाहुती झाली, पूर्णाहुतीनंतर आरती झाली आणि मग आपला प्रसादी चालू झाली.
आपलं नाव सर?
सचिन अवस्थी.